नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीनं ज्ञानराधा मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह सोसायटी हा विषय आता वरचेवर गुंतत चालला आहे. जवळपास ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून आता कर्मचाऱ्यांवर ज्या पद्धतीने मुसक्या आवळल्या चालल्या आहेत ना, त्या कर्मचाऱ्यांना आता ताब्यात घेणं सुरू झालं आहे. आणि या कर्मचाऱ्यांना ताब्यात घेऊन ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या तपास अधिकाऱ्यांना नेमकं करायचं तरी काय, हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण ह्याच्यातले जे मोठे मासे आहेत, या सगळ्या गोष्टीचे जे करते धरते आहेत, ते तर मस्त आपल्या सुखाने आपल्या आपल्या आहे त्या ठिकाणी चैन करतायत आणि आयुष करत असलेल्या या माशांना मोकळं सोडून आता कर्मचाऱ्यांवर गंडा घालणं सुरू केलं आहे. खऱ्या अर्थानं हा न्याय कधी सिद्ध झाला असता, हा न्याय कधीच योग्य पद्धतीने ठरला असता की जेव्हा तुम्ही पूर्ण संचालक मंडळ ताब्यात घेतलाय आणि आता ठेवीदारांनी अर्चना कुटे आणि यशवंत कुलकर्णी या दोघांना हुडकून आणणाऱ्यांना योग्य ते बक्षीस देण्याची कबुली दिलेली आहे. कारण ठेवीदार म्हणतायत की असंही आम्हाला लुटले गेलंय, तसंही लुटले गेलंय. आता जर या खऱ्यात जे लुटणारे मास्टर माइंड आहेत, ज्यांनी या गोष्टीचं शक्कल लढून या सगळ्या पैशाला स्वतःच्या घशात कशा पद्धतीने घालायचं आहे आणि आपली भूमिका आणि आपले जे दिवास्वप्न आहेत ते फुलवण्यासाठी यांनी जे आपली एक व्यूहरचना केली होती, एक षडयंत्र रचलं होतं, त्यांना खऱ्या अर्थाने कायद्याच्या कचाट्यात अडकवणं गरजेचं आहे. कारण की आजही यशवंत कुलकर्णी आणि अर्चना कुटे हे बाहेर असले तरी ते सुख आणि चैनीचीच जीवन जगतायत. तीच 5 स्टार लक्झरियस जीवन त्यांचं आजही त्या पद्धतीनंच आहे. परंतु मरतोय कोण? तो सर्वसामान्य ठेवीदार आणि सर्वसामान्य ठेवीदारांसोबत त्या संस्थेत काम करणारा कर्मचारी. ज्या पद्धतीने या 4 कर्मचाऱ्यांना अटक केली ना, तर या 4 कर्मचाऱ्यांची अटक केल्यामुळे 56 शाखेतल्या सगळ्याच कर्मचाऱ्यांची आता धाबे दणाणलेले आहेत. आणि आता त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीनं सळो की पळो या जिथं रस्ता मिळेल तिकडं पळायला सुरुवात केलेली आहे. अगोदर तर ठेवीदारांनी त्यांना परेशान केलं होतं, कारण की ठेवीदारांना जेव्हा यांनी आपल्या स्वतःच्या मतलबासाठी, स्वतःच्या उपजीविकेसाठी या ठेवीदारांना ज्या पद्धतीने प्रलोभनं देऊन या मल्टीस्टेटमध्ये ठेवी ठेवण्यास आग्रह केला होता, त्यामुळे ठेवीदार यांना रस्त्यावर तर फिरू देत नव्हते. परंतु आता कायद्यानेही त्या पद्धतीने मुसक्या आवळल्या आहेत ना, त्या कायद्याने त्या मुसक्या आवळल्यामुळं आता हे कर्मचारी तुरुंगाची हवा नको म्हणून आता आपला आपला रस्ता धरून पळून गेलेले आहेत.
मागच्या काळामध्ये काही ठेवीदारांनी असा दावा केला आहे की या ठेवीदारांच्या माध्यमातून, या शाखा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्हाला अशा पद्धतीने भुरळं घालण्यात आलेली आहे की या भुरळामुळं की आम्हाला वाटत होतं की सत्य परिस्थिती आहे की शाखा अधिकारी सुद्धा यामध्ये खूप मोठ्या पद्धतीने कचाट्यात सापडले आहेत. परंतु नशिबाची खेळ बघा की हे शाखा अधिकाऱ्यांचे धूर्तपणाने जी धूर्तपणा होता ना, त्यांनी आपले असलेले ठेवी सगळ्या इतक्या चतुराईने या बँकेतून लंपास केल्या की ज्या पद्धतीनं या ठेवीदारांना कायमस्वरूपी विश्वास राहावा की हे शाखा अधिकारी सुद्धा यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अडकलेले आहेत. या सगळ्या गोष्टीचा वर्तुळ फिरतंय ते ठेवीदारांच्या आजूबाजूला आणि खऱ्या अर्थानं याच्यात पोलीस यंत्रणा मात्र बघ्याची भूमिका घेते. खऱ्या अर्थानं पोलीस यंत्रणेने ज्या पद्धतीनं कुटेंची बाजू लावून धरली होती, कुटेंना ज्या पद्धतीने एक शिष्टमंडळ तयार करून कुटेंना म्हणजे कुटेंमध्ये आणि ठेवीदारांमध्ये दोघांमध्ये समन्वय निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता, त्या पद्धतीनं आता पोलिसांनी ताठर भूमिका घेऊन, खऱ्या अर्थानं ताठर भूमिका घेऊन आता प्रत्येक संचालकाला गजाआड करणं हे अपरिहार्य आहे. जोपर्यंत यांना तुम्ही गजाआड करणार नाहीत ना, तोपर्यंत सर्वसामान्य माणसाचे प्रश्न आणि खऱ्या अर्थानं या तपासाला गती मिळणार नाही. जवळपास मागच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं नगरमध्ये ध्येय मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या बाबतीत हा विषय झाला ना, तर हा विषय तर अजून गोंधळात टाकणार आहे, त्याच्यावर मी सेपरेट विषय करणारच आहे. कारण की ध्येय मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीनं इतक्या छानपणे लोकांना गंडा लावला आहे आणि आपले ज्यांच्या ऐपती चपला घालायच्या नव्हत्या ना, स्लीपर घालायच्या नव्हत्या ना, त्यांनी आज प्रॉपर्ट्या खरेदी करून भाड्याने देऊन ते ट्रान्सफर सुद्धा केले आहेत. मग अशा पद्धतीनं जर लोकांना गंडा घालून लोकांच्या घरावर डाके घालून जर हे मोठे होत असतील, यांना यांचे स्वप्न फुलवायचे असतील, यांना कमी श्रमामध्ये जास्तीत जास्त मोबदला मिळवायचा असेल ना, तर अशा प्रकारच्या चतुराया या प्रत्येक माणसासमोर एक उदाहरण म्हणून उभे राहते. आणि जेव्हा या अशा पद्धतीच्या चतुराया जर करायच्या असतील ना, तर देश कसा प्रगती करणार? कारण की आपल्याच भावंडाला आपण लुटतोय. ही जर भूमिका यांच्या लक्षात आली नाही ना, तर खऱ्या अर्थानं या लोकशाहीचा आणि या ब्युरोक्रसीचा काहीही अर्थ राहणार नाही. तुम्ही जर विचार करत असाल की सर्वसामान्य माणूस जो कष्टाने कमवणारा, रोज जाऊन आपली कामं करून दिनचर्या भागवणारा माणूस सध्या आपल्या आयुष्यासाठी काही ना काहीतरी बचत करतो आणि ही बचत या बगळ्यांच्या हवाली करतो. हे बगळे हे टपलेलेच असतात की कशा पद्धतीने हे सर्वसामान्य माणसाच्या खिशात गंडा घालता येईल, कशा पद्धतीने यांच्या खिशातले पैसे आपल्या खिशात घालता येतील. आणि या पद्धतीच्या संकल्पना जशा समाजात रुचू लागल्यात ना, तसतशी सामाजिक परिस्थितीही बिघडत चाललेली.
आज प्रत्येकजण आपल्या जे काही भौतिक सुविधा आहेत, ज्या काही आपल्या आयुष्य आराम आहेत, जे पाहिलेले स्वप्न आहेत ते फुलवण्यासाठी, आणि कुटेंच्या बाबतीत आता तर याच्यापेक्षा भयानक व्हायला लागलंय की कुटेंची व्यक्तिगत जीवन आता आता प्रत्येक ग्रुपवर फिरायला लागले आहे. कुठ्यांनी ज्या ज्या पद्धतीने गाड्या खरेदी करताना ज्या लक्झरियस गाड्यांच्या समोर त्यांचे फोटो काढलेले आहेत, अर्चना कुटे यांचे काढलेले फोटो आता प्रत्येक ग्रुपवर फिरायला लागलेत की यांनीच, याच लोकांनी केलेली आयुष हे आपल्याच पैशावर आहे. मग जेव्हा तुमच्या चांगल्या काळामध्ये हे लोक तुम्हाला स्तुती करून तुम्हाला एक आदर्श म्हणून डोळ्यासमोर ठेवत होती, आज या लोकांनी तुमचा कचरा करायला सुरुवात केलेली आहे. आणि हा कचरा होतोय नाही त्या उद्योगाच्या पद्धतीनं तुम्ही लोकांना ज्या पद्धतीने गंडवलंय ना, त्या गंडवलेल्याची भूमी प्रसाद म्हणजे ही आज तुमच्या होणाऱ्या उपेक्षा आहे. त्यामुळं आजच्या परिस्थितीत तरी अशा धूर्त धूर्त षडयंत्र डोक्यात ठेवून संस्था स्थापन करणाऱ्या लोकांनी या गोष्टीकडं आता खऱ्या अर्थाने डोळ्या उघड्या पद्धतीने पाहिलं पाहिजे. ज्या पद्धतीने दिल्लीत केजरीवालांचा गोंधळ फक्त 100 कोटीच्या रिश्वतकांडमुळे वाढतोय ना, खऱ्या अर्थानं त्याचा आता या जिल्हा पातळीवर ज्या पद्धतीने हजारो कोटींचे घोटाळे होते त्या घोटाळ्यावर शासनाने आता लक्ष घातलं पाहिजे. या केजरीवाल आणि जिल्ह्याच्या परिस्थिती खूप वेगळ्या नाही आहेत, पण कायद्यासमोर सर्व समान जर मानले जात असतील ना, तर ज्या पद्धतीने केजरीवालवर ज्या पद्धतीने कजाड केलेले ना, त्याच पद्धतीनं आता सर्वसामान्य लोकांसाठी याही पांढऱ्या बागळ्यांना गजाआड करणं अपरिहार्य आहे. त्यामुळं प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की साहेब, या सर्वसामान्य माणसाचा तळतळाट तुम्ही घेऊ नका. कशा पद्धतीने या केंद्रीय एजन्सीकडे याचा तपास सुपूर्त करता येईल, ह्याच्यातल्या प्रत्येक बाबीवर कशा पद्धतीने स्क्रुटनी होईल याकडेच तुम्ही लक्ष घाला. त्यामुळे सर्वसामान्य माणसाचा तिढा संपेल एवढ्याच अपेक्षेने नमस्कार.